नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय सरकारच्या प्रमाणेच नवीन एकत्रित पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना मार्च 2024पासून अंमलात येणार आहे. या उपक्रमाचा राज्यातील लाखो शासकीय कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 2च दिवसापूर्वी लागू करण्यात आलेल्या युनिफाईड पेन्शन योजनेची कनेक्टिव्हिटी राज्यात देखील साधली जाणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. एकूण 18 निर्णय घेण्यात आले. या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत एकूण 18 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यात शासकीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्राप्रमाणे नवीन पेन्शन योजना लागू करण्याचा प्रमुख निर्णय. केंद्रीय सरकारनेही केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजना UPS लागू केली होती. त्याच पद्धतीने प्रयोजन राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्याचा निर्णय आता घेण्यात आला आहे. अर्थातच नव्या पेन्शन योजनेला विरोध करताना राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनी 29 ऑगस्टपासून बेमुदत संप सुरू केला होता. त्यांची मागणी जुनी किंवा सुधारित पेन्शन योजना लागू करण्याची होती. मात्र केंद्राच्या नव्या पद्धतीच्या कनेक्टिव्हिटीनुसार राज्यही तेच करणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. मार्च 2024पासून नवीन योजना लागू. राज्य शासनात 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही नवीन पेन्शन योजना लागू होणार असून ते मार्च 2024पासून अंमलात येईल. त्यामुळे 2005 नंतर नियुक्त झालेल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठीच ही योजना लागू राहील. जुन्या पेन्शनधारकांचा कोणताही परिणाम पडणार नाही. लाखो कर्मचाऱ्यांवर विपरीत परिणाम होणार नाही. राज्यातील लाखो शासकीय कर्मचाऱ्यांवर ही नवीन पेन्शन योजना लागू होणार आहे. त्यांना या उपक्रमाचा मोठा फायदा होणार असून जुन्या पद्धतीच्या कर्मचाऱ्यांवर कोणतेही ठळक परिणाम होणार नाहीत. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आली युनिफाईड पेन्शन योजना ही राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी देखील लागू करण्याचा हा महत्त्वाचा निर्णय. त्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या जीवनमानावर सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. ही एक लष्करी वर्गाप्रमाणे आधुनिक असण्याची गरज होती असं म्हटलं जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.